जिंदगी की हर कामयाबी के पीछे होता है clear thought, clear action, clear deed. My clear choice, Clear Water.
28 April रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास 18 वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील आमोदा येथे घडली आहे. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. जिज्ञेश योगेंद्र जाधव, वय 18, राहणार आमोदा, तालुका शिरपूर असे गळफास घेतलेल्या युवकाचे नाव आहे. या प्रकरणी अनिल एकनाथ सिंग पाटील, राहणार आमोदा यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिली आहे. दिलेल्या खबरीनुसार घराजवळ राहणाऱ्या चुलत भावाचा मुलगा जिज्ञेश हा शिरपूर येथे 12वीमध्ये शिक्षण घेत होता. तसेच तो काही दिवसापासून नैराश्यात राहत होता. दरम्यान 28 एप्रिल 2024 रोजी रात्री 8:15 वाजेपूर्वी जिज्ञेश याने राहत्या घरी कोणाला काही न सांगताना स्लॅबच्या कडेला पाणी मारण्याची नळी बांधून तिच्या सहाय्याने गळफास घेतला. नातेवाईकांनी गळफास काढून खाली उतरवून खासगी वाहनाने शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर अनिल पाटील यांनी रात्री 9 वाजता तपासून मयत घोषित केले. दाखल खबरेवरून शहर पोलीस ठाण्यात जिज्ञेश योगेंद्र जाधव या 18 वर्षीय युवकाने गळफास घेतल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पुढील तपास police head constable Balmukund Dusane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.